आज जिल्हा नियोजनची बैठक झाली, नेमकं त्या बैठकीत नेमकं काय झालं?
नाही, नऊ तारखेला अ, राज्य नियोजनची बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये आपल्या जिल्ह्यासाठी, रत्नागिरी जिल्ह्यासाठी जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी कुठल्या कुठल्या अ, निधीची मागणी करायची, कुठल्या कुठल्या हेडच्या अंतर्गत आपल्या निधीची गरज आहे, त्याच्या आराखड्यासाठीची आजची ही बैठक होती. पालकमंत्री महोदय ऑनलाईन उपस्थित होते, परंतु आम्ही सर्वांनी मागणी केलेली आहे की जे नॉन प्लॅन रस्ते आहेत जिल्हा परिषदच्या मालकीचे आणि अ, ग्रामपंचायतच्या मालकीचे आणि साकवांसाठी जर प्रामुख्याने आपण जास्त निधी मागायचा, असं एकंदरीत सगळ्यांच्या अ, म- म- मताने ठरले. आणि अ, जवळपास एकशे साठ कोटीची जादाची मागणी, अ, निधीची मागणी दोनशे ऐंशी कोटी हा आपल्याला मिळणारच आहे, पण त्याच्यावर पुढे जाऊन अ, आपल्याला वाढीव अजून एकशे साठ कोटी आपण मागणी करायची असं तिथे निर्णय आपण घेतला. आणि मला विश्वास आहे की अ, महाराष्ट्र राज्याचे अ, अ, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नक्कीच आपल्याला याच्यामध्ये ह्या वर्षी रत्नागिरी जिल्ह्यासाठी आपल्या वा- अधिकाधिक निधी उपलब्ध करून देतील.
सोवेली औद्योगिक वसाहतीचा एक विषय ऐरणीवर आला आहे. सोवेलीमध्ये एका बाजूला आपले मंडळी म्हणतात तिथे व्हायला पाहिजे, दुसऱ्या बाजूला माजी आमदार सूर्यकांत दळवींचा त्याच्यामध्ये विरोध दिसतोय आणि त्या मार्गातूनच ते बहुतेक कदाचित भाजपच्या वाटेवर असं चर्चिले जाते. नेमकं काय विषय, तुम्हाला काय वाटतं एक लोकप्रिय तिथले आमदार म्हणून?
त्यांनी कोणाच्या वाटेला जावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझ्यापर्यंत आजपर्यंत अ, कोणीही त्या अ, गावामधील कुठल्याही शेतकऱ्याने आजपर्यंत माझ्याकडे येऊन कधीच मागणी केली नाही की आम्हाला आमचे पैसे परत हवे.
हां
मी सोवेली गाव, माझं आजोळ सोवेली गावामध्ये माझं घर तिथे आहे स्वतःचं, मी तिथे वस्तीला असतो.
हां बरोबर.
आणि मला वाटतं मा जर का लोकप्रतिनिधी म्हणून अ, माझ्यापर्यंत जर का आजपर्यंत कधी मागणी आली नसेल तर मला त्या बाजूने ती बाजू मला कधी क- कळायचा स- संबंधच येत नाही. म्हणून त्या अनुषंगाने ती एम I D C तिथे झाली पाहिजे. उलट अर्थी सूर्यकांत दळवी यांनी वारंवार क- तिथे लोकांचे गैरसमज पसरवून अ, लोकांची दिशाभूल करून ती एम I D C कशी होणार नाही ह्यासाठी म्हणजे श्रेयवादासाठी त्यांनी जवळपास दहा ते पंधरा वर्ष ती एम I D C रखडवली. परंतु जवळपास पस्तीस ते चाळीस तिथे लघुउद्योग उभे राहत असतील, पस्तीस ते चाळीस जर का तिथे उद्योजक उभे राहत असतील, कोकणामध्ये जर का उद्योग लहान स्वरूपात का होईना परंतु उभा राहत असेल त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे ह्या मताचे मी, आणि म्हणून ती एम I D C तिथे होण्यासाठी माझे प्रयत्न असतील.
जिल्ह्यांचे पालकमंत्री उद पालकमंत्री आणि उद्योग खातं आहे, आपण आग्रही मागणी धरून लागून धरणार का त्या बाबतीत?
नाही, ऑलरेडी तिथे एम I D C मंजूर आहे, इन्फ्रास्ट्रक्चरचं काम ऑलरेडी तिथे सुरू आहे.
हां.
उद्योग उद्योजकांना जिथे प- पस्तीस ते चाळीस प्लॉट तिथे तिथे दिले गेलेले आहेत, त्या पस्तीस चाळीस प्लॉटमध्ये उद्योग तिथे आता आता येऊन तिथे उद्योग सुरू करायच्या तयारीमध्ये असताना ते थांबवण्याचा काही अर्थ नाही, त्याला आता भरपूर विलंब झाला आहे.
हं.
आणि म्हणून आता जागा परत करायची ही मागणी अयोग्य आहे असं मला तरी वाटतं. आणि ही मागणी नेमकी कोणाची आहे ह्याचा मला वाटतं हा प्रश्न मा- माझ्या मनामध्ये देखील आहे. असं असताना माझं तरी स्पष्ट मत आहे की जर का पस्तीस चाळीस उद्योग लघुउद्योग तिथे सुरू होत असतील तर नक्कीच त्याला आपण सहकार्य केलं पाहिजे.